नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. स्त्री म्हणजे फक्त शरीर नाही, पण अनेक घरांमध्ये तिला शरीर म्हणून पाहिलं जातं. तिचं मन थकलं की नाही, तिची इच्छा आहे की नाही, तिची मानसिक अवस्था काय आहे हे विचारण्याची गरजच भासत नाही. लग्न झालं की जणू तिचं शरीर गृहीत धरलेलं असतं. शारीरिक संबंध हे परस्पर समजुतीचं नातं न राहता कर्तव्य बनतं. स्त्रीचं नको दुर्लक्षित केलं जातं, तिचं मौन संमती समजलं जातं आणि तिचं सहन करणं तिचं गुणधर्म मानलं जातं. हा अत्याचार अनेकदा ओरडणारा नसतो, तो बंद दारामागे शांतपणे घडत असतो. म्हणूनच तो दिसत नाही आणि दिसत नाही म्हणून समाज त्याच्याकडे डोळेझाक करतो. पण अशा दुर्लक्षित वेदना मनात साचत जातात आणि जेव्हा त्या वेदनांना वेळेत शब्द मिळत नाहीत तेव्हा कधीकधी त्यांचा शेवट एका भयानक निर्णयात होतो. अशीच एक घटना घडली आहे गुजरातमधील सुरत शहरातल्या लिंबायत भागात. बाहेरून अगदी सामान्य दिसणाऱ्या एका घरात, जिथे संसार शांत असल्याचा भास होत होता, तिथे प्रत्यक्षात रोज एक संघर्ष सुरू होता. या कथेची मूळ मात्र सुरतमध्ये नाही, तर बिहारमधील चंपारण जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावात झालेली आहे. हैदर अली मूळचा चंपारणचा होता. त्याचं बालपण, त्याची माती, त्याची माणसं आणि त्याचं संपूर्ण कुटुंब सगळं काही तिथेच मागे राहिलं होतं. कामाच्या शोधात तो गाव सोडून मुंबईत गेला. तिथे मजुरीचं काम करत दिवस काढले. नंतर लग्न झाल्यावर तो सुरतला स्थायिक झाला. लिंबायत भागात त्यानं आणि त्याची पत्नी इशरत जहाननं भाड्याचं छोटंसं घर घेतलं. बाहेरून पाहिलं तर साधा संसार, पण रात्र पडली की त्या घरात वेगळंच वास्तव उलगडायचं. लिंबायतमधलं ते घर फारसं मोठं नव्हतं. दोन खोल्या, स्वयंपाकघर आणि एक छोटा हॉल. आजूबाजूला अशीच घरं एकमेकांना लागून. दिवसा या घरात काही वेगळं घडत नाही असं कुणालाही वाटत असतं. इशरत सकाळी उठून घर आवरायची, स्वयंपाक करायची. हैदर कामावर जायचा. शेजाऱ्यांशी फारसं बोलणं नव्हतं, फारसं हसणंही नव्हतं. सगळं साधं, सगळं शांत. पण संध्याकाळ होताच इशरतच्या मनात एक अनामिक दडपण यायचं. कारण तिला माहीत होतं, रात्र आली की तिच्या दिवसाचा खरा संघर्ष सुरू होणार आहे. हैदर जेव्हा घरी यायचा तेव्हा तो थकलेला असायचा, चिडलेला असायचा. त्याच्या बोलण्यात कडवटपणा असायचा आणि काही वेगळाच तो आपल्या सवयींकडे वळायचा. शक्तिवर्धक गोळ्या. इशरतला त्या गोळ्यांची भीती वाटायची, कारण त्या गोळ्या घेतल्यानंतर हैदर पूर्ण बदलायचा. त्याचं वागणं अधिक आक्रमक व्हायचं. त्याच्यासाठी त्या क्षणी इशरत इशरतचं मन, तिचं थकवा, तिची इच्छा काहीच महत्त्वाचं राहायचं नाही. त्याला फक्त आपली गरज दिसायची.
इशरतने सुरुवातीला विरोध केला होता. तिनं सांगितलं होतं, आज नको, मी थकले, माझं मन नाहीये. पण तिच्या प्रत्येक शब्दाला दुर्लक्ष केलं गेलं. कधी रागाने, कधी धमकीने, तर कधी मारहाणीने. हळूहळू इशरत गप्प बसायला शिकली, कारण बोलून काहीच बदलत नव्हतं. तिच्यासाठी शारीरिक संबंध हा प्रेमाचा भाग उरला नव्हता. तो एक दबाव बनला होता, एक भीती बनला होता. झोपायची वेळ म्हणजे तणाव. रात्री उशीवर डोकं ठेवताना तिच्या मनात प्रश्न यायचा, आज पुन्हा तेच होणार का? अशा रात्री एक दोन नव्हे तर सातत्याने येत होत्या. आणि या सगळ्यात तिची मानसिक अवस्था कोणीच विचारात घेत नव्हतं. नवऱ्याला वाटायचं बायको आहे, लग्न झाले म्हणजे सगळं आपोआप मिळणार. समाजानेही हेच शिकवलं शिकवलं होतं. स्त्री म्हणजे समजून घेणारी, सहन करणारी, नकार न देणारी. कधी कधी इशरत आरशात स्वतःकडे पाहायची आणि तिला स्वतःचं प्रतिबिंब ओळखू येत नसे. तिच्या डोळ्यात भीती असायची, थकवा असायचा, पण कुणाला दाखवायला शब्द नव्हते. आई वडील लांब होते, नातेवाईकांशी फार संबंध नव्हते. शेजाऱ्यांपुढे काय बोलायचं, कोण ऐकणार? हैदर मुंबईत असताना इशरतला थोडी शांती मिळायची. त्या दिवसात घर शांत असायचं, पण त्याचसोबत एक भीतीही असायची, तो परत कधी येणार आणि आला की पुन्हा तेच सुरू होणार. हळूहळू इशरतच्या मनात एक विचार आकार घ्यायला लागला. सुरुवातीला ती फक्त एक धूसर कल्पना होती. तिनं स्वतःलाच झिडकारलं. पण जेव्हा छळ थांबायचं नाव घेत नव्हता तेव्हा तो विचार पुन्हा पुन्हा डोकं वर काढू लागला. जर हा त्रास कायमचा संपवला तर? हा विचार तिच्यासाठी सहज नव्हता. तिला भीती वाटायची पापांची, शिक्षेची, लोकांच्या नजरेची. पण त्याहून मोठी भीती होती, आयुष्यभर असंच जगायचं. तिनं कुणाकडेही मदत मागितली नाही, कारण तिला कधीच माहिती होतं की उत्तर काय मिळेल. सहन कर, घर वाचव, बायका असंच करतात. या वाक्यांमध्ये तिच्या वेदनांना जागा नव्हती. म्हणूनच तिनं स्वतःचा मार्ग शोधला. तो मार्ग शांत होता. हळदीचं दूध, घरात रोजचंच उंदीर मारण्याचं औषध सहज मिळणारं. सुरुवातीला तिनं फार थोडं थोडं औषध टाकलं. मन धडपडत होतं. हैदर दूध प्यायचा, झोपायचा, सकाळी उठायचा, काहीच होत नव्हतं. प्रत्येक अपयशानंतर इशरत अधिक तणावात जायची, पण छळ थांबत नव्हता. उलट तो वाढतच होता. तिच्या मनातला संयम संपत चालला होता. आणि मग आला तो दिवस, एक जानेवारी दोन हजार सव्वीस. बाहेर नवीन वर्षाचं स्वागत सुरू होतं. फटाके, आवाज, आनंद, पण त्या घरात शांतता होती. भीतीने भरलेली शांतता. त्या रात्री इशरतने दुधात जास्त औषध मिसळलं. हैदरने दूध प्यायलं. त्याला काहीच संशय आला नाही. तो झोपला.
इशरत मात्र झोपली नाही. ती त्याच्या श्वासाकडे पाहत बसली होती. प्रत्येक श्वास तिच्या कानावर आदळत होता. तिला माहीत नव्हतं पुढे काय होईल, पण तिला एवढंच माहिती होतं, आता मागे फिरायचा फिरायला मार्ग उरलेला नाही. सकाळ झाली. हैदर उठला, जिवंत होता. त्या क्षणी इशरतच्या मनात काहीतरी तुटलं. तिच्या आत साठलेली भीती, राग, वेदना सगळं एकत्र आलं. काही दिवसांनी हैदरची तब्येत बिघडली. उलट्या, गरगर, अशक्तपणा. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टर प्रयत्न करत होते, पण वेळ निघून गेली होती. हैदर अली मरण पावला. इशरत शांत होती, फार रडली नाही. तिच्या शांततेत लोकांना काहीतरी खटकू लागलं. मृतदेह घरी आणल्यानंतर हैदरच्या भावानं गावी नेण्याचा आग्रह धरला, पण इशरतने नकार दिला. तिचा हट्ट संशयाचं कारण ठरला. पोस्टमॉर्टम झालं, रिपोर्ट आला. विषाचे अंश सापडले आणि त्याहून गंभीर म्हणजे गळा आणि छातीवर दाब दिल्याच्या खुणा. पोलिसांनी तिची सखोल चौकशी केली. तुला नवऱ्याला का मारावं लागलं, हा प्रश्न वारंवार विचारला गेला. सुरुवातीला ती रडत होती, डोळ्यात अश्रू, आवाजात कंप. पण नंतर तिने जे सांगितलं ते ऐकून तपास अधिकाऱ्यांना एक क्षणभर शांत व्हावं लागलं. इशरतने सांगितलं की हैदर अली केवळ मारहाण करणारा नव्हता, तर तो तिच्या शरीरावर आणि मनावर रोज अत्याचार करणारा माणूस होता. तो मुंबईतून जेव्हा जेव्हा घरी यायचा तेव्हा मोठ्या प्रमाणात सेक्सवर्धक गोळ्या खायचा. त्या गोळ्यांमुळे तो अधिक उग्र, अधिक क्रूर व्हायचा. शक्तिवर्धक गोळ्या घेऊन रोजच शारीरिक संबंधासाठी जबरदस्ती करायचा. त्यामुळे तिला गंभीर दुखापत व्हायची आणि रक्तस्राव व्हायचा. आणि विरोध केला की मारहाण हे तिच्या आयुष्याचं रोजचं वास्तव बनलं होतं. तिने पोलिसांना सांगितलं की तिने अनेक वेळा त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, रडली, विनवलं, कधी तब्येत ठीक नाही असं सांगितलं, पण हैदर अलीसाठी तिचं अस्तित्व फक्त त्याच्या इच्छांसाठी होतं. बायको आहेस, नाही म्हणण्याचा अधिकार नाही, असं तो नेहमी म्हणायचा. त्या वाक्याने तिचं आत्मभान संपलं होतं. तिच्या शब्दात आक्रोश नव्हता, फक्त थकवा होता. मी खूप सहन केलं, एवढंच ती म्हणत होती. आज कायद्याच्या नजरेत ही एक हत्या आहे, पण या कथेच्या मुळाशी एक मोठं सत्य दडलेलं आहे. जेव्हा स्त्रीच्या इच्छेला, तिच्या मानसिकतेला, तिच्या नकोला किंमत दिली जात नाही, तेव्हा शारीरिक संबंध प्रेम राहत नाहीत, ते अत्याचार बनतात. आणि असे अत्याचार जेव्हा समाज दुर्लक्षित करतो तेव्हा त्याचा शेवट अनेकदा शोकांतिकेत होतो. तुमचं काय मत आहे? इशरतने जे केलं ते योग्य होतं की चूक? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.